सागरचे गाल, सागरचे गाल.
सागरचे.
नाही.
तू स्लो नको, फास्ट बोल.
गांडूळ.
कालू.
Hello guys, welcome back to our new vlog. कसे आहेत सगळे? टाकाटाक ना? होप सगळे टाकाटाक असतील. सो सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन डेली व्लॉगमध्ये. सो सगळ्यांना गुड इव्हिनिंग, गुड संध्याकाळ, शुभ संध्याकाळ.
इकडे बस ना.
सो आता आम्ही खेळतोय एक गेम, त्याला म्हणतात विस्पर चॅलेंज. म्हणजेच इयरफोन्स टाकायचे आहेत कानात. आमच्याकडे आता हेडफोन्स आहेत, पण त्याची केबल, अरे फुटले मुन्ना. सो त्याची केबल खूप मोठी आहे, ही लॅपटॉपवाली आहे. सो आम्ही काय करणार आहे, इयरबड्स आहेत ते इयरबड्स कानामध्ये टाकणार आहे आणि त्याच्यावरती हे हेडफोन्स लावणार आहे, जेणेकरून ते ऐकायला नाही जाणार अजिबात आणि व्हॉल्यूम एकदम फुल ठेवणार आहे. सो बघूया कोण किती राईट वर्ड्स आपले परफेक्ट जज करतोय ते. स्टार्ट.
हॅलो
ए गाणं कोणाकडे, सॉन्ग कोणाकडे आहे? चालू केलंस?
हॅलो एबी माझा, एबी माझा, हॅलो एबी माझा.
नाही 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 चालू केलं, बोल मला चालू केलं.
हां, सो पहिलं.
चालू करू काय?
I U E आ
हां,
आ आ ए ए ए ए.
आ. ए खाली बस.
थांब थांब जरा तोपर्यंत शोध.
हे थांब.
ह्याची नाटकं आहेत.
नाही नाही नाही, हा यादव आहे ना, यादव बंधू या लवकर खाली.
अरे बस ना खाली.
तो शब्द शोधतोय, त्याची डिक्शनरी जरा स्लो
हा.
तू भाजी खाल्लीस, बस खाली.
आहे. स्टार्ट.
राम सरसर झाडावर चढला.
चल मी शब्द विचारतो पहिला, सांगू? दीपिका पादुकोण. अरे काय हसते, हसतेस काय? तिने ओळखायचा आहे तो शब्द.
ओळख.
कोणीतरी एका ना सांगा.
मीच सांगतोय. दीपिका पादुकोण.
परत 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 परत.
दीपिका पादुकोण.
बंद कर एक मिनिट.
एक एक.
सांगता येते.
अरे तू जेव्हा सांगशील ना तेव्हा तुझ्याकडे पण कॅमेरा आला पाहिजे. तू काय सांगतोस ते त्यांना कसं कळणार?
ऐकायला जातोय आवाज.
तुला काय करायचं?
मी काय लिपसिंग नाही करत आहे फक्त, तर तुला आवाज येत नाही फक्त.
ए चल.
आम्हाला सगळ्यांना ऐकू येत.
हे भारी ग.
ए हाईट पण मेंदू पण.
ए चालू कर.
अरे आईला ऐका जातोय.
हे चला पहिलं.
हा चालू कर, चल चालू कर, चालूच आहे. हा ओके, ह्याच्यात बघून बोलतो मी. दीपिका पादुकोण.
दीपक आंबा खातो. परत परत.
मस्त मस्त गोड आहे आंबा.
नाही, थोडं बरोबर आहे, पहिला शब्द बरोबर आहे, पहिला बरोबर आहे.
दीपक आंबा खातो.
नाही नाही, पहिला शब्द बरोबर आहे, पूर्ण नाही, दोन दोन
दीपक.
मुलगीचं नाव आहे.
शब्द आहेत पहिल्या ह्याच्यातले दोन अक्षर बरोबर आहेत.
दीपक आंबा गोड आहे.
दीपिका पादुकोण.
गाणं चालू नाही.
हा, नाही चालू, नाही चालू.
हा, आवाज नाही यायला.
चालू आहे,
अरे गाणं चालू आहे काय?
चालू आहे का?
आवाज चालू आहे?
हा.
त्या मागे बघताय.
ती नाही, ती ऑब्झर्व करते मी काय बोलतोय. दीपिका पादुकोण.
हा.
हा.
हा
दीपिका पादुकोण.
हा.
हा, नेक्स्ट नेक्स्ट.
हे असं नाही, हरल्यावर काय तू ठेवा मग माझी.
माऊस.
ऐ, मी विचारतो.
हा
आलूचं फतपद.
हा बरोबर.
आलूचं फतपद.
आळूचा पतपत.
शे, कसं काय ओळखला?
हे आवाज फास्ट हिनी हलवलाय.
आवाज कमी केला का त्या?
मी बोलते हा, मी वाक्य सांगते.
नाही ना, आवाज नाही.
अरे असे लिपसिंग एवढी आहे, समजते लगेच.
हा
तुम्ही, सॉरी, तुम्ही भोसरीला जा.
मी समोसे खातो.
नाही.
तुम्ही भोसरीला जा. तुम्ही भोसरीला जा.
मी परत.
तुम्ही भोसरीला जा.
तुम्ही मोदक खाता.
हा पुण्याचं आहे त्या.
काय विचारलं?
तुम्ही भोसरीला जा.
मी सांगतो,
नाही नाही, मी ते तुम्ही वेगळा सांगितलं तुम्ही.
तुम्ही भोसरीला जा.
असा नाही आवाज.
हा ना.
तुम्ही भोसरीला जा. Hello, mic check, mic check.
येतोय डन.
वाढव अजून.
फुल फुल.
फुल फुल आहे.
सो गाईज, आता बारी आहे राजाची आणि राजा आपल्या ब्लॉगमध्ये बरेच दिवसानंतर आला ही सगळी गँग. सो आता आपण राजाला एक वर्ड देणार आहे. ए गाणं चालू आहे ना? हा ऐक नीट ऐक.
फुल कर, फुल साऊंड.
हा.
गांडूळ.
तू मोठ्यांदा लिप मुवमेंट कर.
गांडूळ.
स्लोली मुवमेंट कर.
ओळख.
काय बोल.
गांडूळ.
कार्टून.
नाही.
तू स्लो नको, फास्ट बोल.
गांडूळ.
कालू.
दुसरा शब्द बरोबर आहे.
घबराय.
नाही नाही, तो गेस कर.
नाही. गांडूळ.
बघ काय बोलतोय.
सांग ना.
परत बोल.
गांडूळ.
गांडूळ.
एवढ्याच किती?
पाऊस.
हट, पाऊस नाही. गांडूळ.
एवढा आवाज येत नाही मध्ये.
नाही, लिप मुवमेंट
बोला जे येईल ते बोला.
पॉईंटचे पैसे चालू.
लिप मुवमेंट वर
गांडूळ.
गांडूळ.
अरे काय?
त्यांच्या नाही राहिला.
नाही, ती लिप स्लो.
नाही नाही, सागरच सागरच नाव आहे.
सागरचे गाल, सागरचे गाल.
सागरचे.
त्याचं समज नको, लगेच समजतं त्याचं.
बोल, तू बोल.
सागरचे गाल.
सागर आण.
सागर आण नाही.
बाबू, तू बोल, तू बोल, तुला लगेच समजेल.
समजायला नकोय आपल्याला.
सागरचे गाल.
गाल.
सागरचे गाल.
असं कोणतरी करतो सारखं.
सागर.
हा.
हा, ते बरोबर आहे.
चे गाल.
सागर घाल.
गाल गाल गाल.
परत परत बोल.
बस बस त्याला काय
सागर आण.
नाही नाही समजलं अजून त्याला, आवाज नाही आहे.
नाही समजत, बस.
सागरचे गाल गाल गाल.
काय हारलास
गाणं संपत झाला हे होणार नाही.
गाल गाल.
हारलास हारलास. हे हारला.
सागरचे गाल.
गाल गाल.
ए
एवढा थोडी हे करायचं.
असं नाही, समजू दे ना, समजू दे ना, अजून भरपूर बोलेल तू.
गाल.
सागर.
गाल. गाल.
आवाज.
गाल आवाज कुठं राहिला?
आता मी एकदा.
सागरचे गाल.
ए
सागरचे गाल.
म्हणजे याचा अर्थ माझ्या लिप मुवमेंट परफेक्ट आहेत, माझे समजतात लोकांना.
मोठ्यान बोलतोय.
तू स्लो बोलतोस.
मुन्ना मुन्नाला
ए नाही, चल
हा, मुन्नाला घ्या.
मुन्नाला
मुन्ना, चल
मुन्ना ये, मुन्ना.
मुन्ना
मुन्नाची मागणी भरपूर आहे व्हिडिओ.
मी नाही.
मुन्ना.
काय
अरे पण
त्यांच्याकडे द्या.
हा, मार त्याला, मार याला, बोल.
त्यांना द्या, त्यांना द्या, त्यांना.
हा, मार त्यांना द्या. त्याला दे सांगतोय तरी. हा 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 काय.
आवाज वाढव, आवाज वाढव. झाला या बटन दाबून झालं.
काय काय करतो बाबू?
एकदम जवळ घ्यायला लागेल, लाईटिंग समोर यायला पाहिजे.
अरे बापरे.
नाही भेटत का?
आणि
हाताला लागल.
नाही भेटत.
ए बसंती इन कुत्तों के सामने मत नाचना थोड़ी नाच.
काय?
तू एकदम तोंडाशी येऊन काय करतोस?
सो गाईज, याच्या पुढचा जो ब्लॉग आहे तो आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये कंटिन्यू करू, कारण की हा ब्लॉग परत मोठा होईल. सो हा ब्लॉग कसा वाटला तर कमेंट करून नक्की सांगा, मजा आली असेल तर, आणि फनी वेमध्येच घ्या. सो चलो आता भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. सो चलो, bye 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 bye, take care, bye.